शहरातून जाणाऱ्या ज्या नद्या आहेत त्यांच्या सुशोभीकरणासाठी अखेर सशर्त मंजुरी मिळालेली आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने शहराला फायदा होईल आणि काय एकूण तुमचा पाठपुरावा होता?
पहिल्यांदा निवडून जेव्हा 2017 साली आलो तेव्हा पहिल्या जीबीपासून नदी सुधारणा पर्यावरण डिपार्टमेंटसाठी प्रयत्न करत होतो. नदी सुधारचं जे प्रोजेक्ट प्रपोजल दिलं गेलं होतं महापालिकेतर्फे, तर त्याला आज अखेर यश आलेलं आहे. पर्यावरण डिपार्टमेंट म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स पवना, इंद्रायणी, मुळा या तिन्ही नद्या शहरात ज्या वाहतात त्यांचं आज महापालिकेला मिळालं आहे. त्या अनुषंगाने या तिन्ही नद्यांचा सुधार कार्यक्रम चालू होणार आहे आणि याच्यातनं साधारणपणे 12,000 एकर जागा त्याच्या मूळ मालकांना परत भेटेल आणि महापालिकेला पण ही ब्ल्यू लाईन कमी झाली की त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांवरती बेटरमेंट चार्जेस लावून 10 ते 20 हजार कोटी रुपये महापालिकेला उत्पन्न भेटेल. आणि हे शहर खऱ्या अर्थाने जे परदेशातले शहर आहेत, म्हणजे सिंगापूर असेल, इंग्लंड असेल, ब्रिटन असेल, जे चांगले चांगले शहर त्या धर्तीवरती हे शहराचं पण डेव्हलपमेंट थोड्याच दिवसात येणाऱ्या 5 वर्षाच्या आतमध्ये ह्या तिन्ही नद्या सुधार झाल्यावरती दृष्टीपेक्षामध्ये आहे.